खरं तर हे जी काही घटना तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्हाला कळतेय, पहिली जी घटना झाली त्याचा मी जाहीर निषेध करते. अशा गोष्टी ह्या फार संवेदनशील पद्धतीने हाताळायच्या असतात, त्याच्यामुळे माझी सगळ्या माध्यमांना आणि सगळ्याच समाजाला विनंती राहील की त्या कुटुंबाची ओळख ही कुठेही बाहेर जाता कामा नये. मुली वयाने अतिशय लहान आहेत, त्यांचं उभं आयुष्य त्यांना जगायचंय, त्याच्यामुळे ह्या विषयामध्ये आपण सगळेच बोलताना अतिशय संवेदनशीलपणे बोलावं अशी माझी विनंती राहील सगळ्यांना. आणि जी घटना झाली याबद्दल सरकारने तातडीने येऊन फास्ट ट्रॅक कोर्ट करून अशी व्यक्ती एकदा तरी या देशात असं झालं पाहिजे की तुम्ही अशी कुठलीही घाणेरडी चुकीची घटना गेली तर त्या व्यक्तीला फाशीची शिक्षा फास्ट ट्रॅक कोर्टमधून दिली गेली पाहिजे. ज्या दिवशी असं काही होईल त्यानंतर अशी घाणेरडा कृती करताना कुठल्याही व्यक्तीला दहा नाही शंभर वेळा तो विचार करेल आणि ती भीती त्याच्यात बसली पाहिजे मनामध्ये, कारण का आज वर्दीची भीतीच राहिली नाही असं चित्र दिसतंय. आज पुण्यामध्ये तुम्ही बघा, क्राईम पुण्यात आणि महाराष्ट्रात किती वाढलेला आहे. कोयता गँग किती वेळा ती कोयता गँग सारखी गाड्या फोड घर फोड करत असते, थांबत कसं नाही. याचा अर्थ वर्दीची भीती ही कुणाला राहिलीच नाही. आणि पोर्शची जी केस पुण्यामध्ये झाली त्या पोर्शच्या केस पासून रक्त सॅम्पल्स बदलायचे, लोक पळून जातात, ह्या गोष्टी घडल्यापासून वर्दीची भीती, ज्या महाराष्ट्राच्या पोलिसांचा मान सन्मान हा लहानपणापासून मी एक आदर्श म्हणून पाहिलेला आहे. आजही महाराष्ट्राचे पोलीस हे देशातलं सगळ्यात चांगले पोलीस म्हणजे महाराष्ट्रातले पोलीस आहेत. पण मग आता काय बिघडलंय त्या डिपार्टमेंटमध्ये? आणि ह्याचं उत्तर गृहमंत्र्यांना द्यावंच लागेल. बलात्कार, क्राईम अगेन्स्ट विमेन, एकीकडे तुम्ही महिलेला पंधराशे रुपये देताय, त्याचं मी मनापासून स्वागत करते, पण त्या महिलेला पंधराशे रुपये देऊन प्रश्न सुटत नाही तो, तिची सुरक्षितता ही सरकारची जबाबदारी नाही. आणि बदलापूरमध्ये याची एक हाय लेवल इन्क्वायरी झाली पाहिजे की आज लोकांचा जो रोष आहे किंवा जी दगडफेक होते ती होतीये कशी, त्याच्यात सर्वसामान्य माणूस रस्त्यावर का उतरलाय, कारण का त्याला पोलीस स्टेशनमध्ये न्याय मिळत नाहीये असं सांगण्यात येत आहे माध्यमांच्या मधून. आणि मी तिथे फोन करूनही माहिती घेतली की बारा तास का अठरा तास ते पालक वन वन फिरत होते न्याय मागत, पण एकाही पोलीस स्टेशननी त्याची दखल घेतली नाही. हा न्याय आहे महाराष्ट्रात, छत्रपतींच्या महाराष्ट्रात, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात, हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये जर एका लेकीला न्याय मिळत नसेल तर ह्या सरकारनी मला असं वाटतं राजीनामा दिला पाहिजे. जर तुम्ही तुमच्या लेकींना सांभाळू शकत नसाल आणि तिच्यावर अत्याचार झाल्यावर न्याय देऊ शकत नसाल तर मला असं वाटतं या सरकारनी राजीनामा दिला पाहिजे.
पण काही आपण बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून ज्या घटना घडतात ती कुठल्या राजकीय पक्षाशी संबंधित शाळा असल्यामुळे त्याकडे कारवाई होताना दिसत नाही असं तुम्हाला वाटतं का?
राज्य सरकारनं जी शाळेला
कारण की या पूर्वी सुद्धा त्या जो आरोपी आहे त्यासंदर्भात तक्रारी तिथे झालेल्या होत्या.
हा राजकीय विषय या सरकारने, आणि कुणाचीही शाळा असली, कुणाचीही, तरी अशी कृती जर आपल्या लेकीच्या विरोधात होत असेल तर हे सरकारचं अपयश नाही. आणि त्याची जर शाळा असा नियम कायदा जर महाराष्ट्र सरकारने लावला असेल तर मला असं वाटतं सरकारचा आपण जाहीर निषेध केला पाहिजे. आणि अशा या सगळ्या सरकारमध्ये ज्यांनी कोणी निर्णय घेतला त्याच्या सगळ्यांचे पहिले राजीनामे सरकारने घेतले पाहिजे. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात, लेकींसाठी पंधराशे रुपयाचा कार्यक्रम बहिणींच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही पंधराशे रुपये देताय, मग ही घटना झालीच कशी आपल्या राज्यामध्ये? आणि झाली तर झाली, तुम्ही कुणाला प्रोटेक्ट करताय? जर संस्था चालक कुठल्याही पक्षाचा असू दे, संस्था चालकाचा आणि राजकारणाचा विषय येतोच कुठे इथे?
राज्य सरकारनं जे खुलासा
काही एक लाख महिला राज्यातून गायब झालेल्या आहेत आणि त्यातच भयावह परिस्थिती महिला अत्याचाराच्या संदर्भात आहे. सरकार असंवेदनशील आहे सरकार.
नाही, हे मी आज सकाळीही माध्यमांशी बोलताना हे बोललेले आहे की हे सरकार फक्त लोकसभेच्या शॉक नंतर, लोकसभेला लोकसभेच्या आधी यांना खरंच बहिणी आठवल्या नाही. बहिणी कधी आठवल्या? लोकसभेच्या इलेक्शन नंतर, विधानसभेच्या आधी. आणि त्यानंतर जे सगळा हा जो डेटा हा केंद्र सरकारचा डेटा आहे, महाराष्ट्राचा आणि केंद्र सरकार एकाच विचाराचं आहे. पण क्राईम अगेन्स्ट विमेन म्हणजे महिलांच्या बरोबर होणारे गैरव्यवहार असतील किंवा अत्याचार असतील हे महाराष्ट्रात वाढतायत, कुठेही कमी होताना किंवा थांबताना दिसत नाही. आणि आज काल जी घटना झाली ही काय पहिली घटना नाही, मागच्या आठवड्यात पण अशा अनेक घटना झालेल्या या माध्यमातूनच आम्ही पाहिलेल्या आहेत. त्यामुळे या सरकारचा आणि त्या डिपार्टमेंटचा मी जाहीर निषेध करते आणि या सरकारचा राजीनामा मागते.
राज्य सरकारनं जे खुलासा करणारं पत्र
वेस्ट बेंगॉलच्या बाबतीत सुप्रीम कोर्टानं सुमोटो ऍक्शन घेतली आणि असंच राज्यात वेस्ट बेंगॉलच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाने सुमोटो ऍक्शन घेतली आणि आज त्या संदर्भातली सुनावणी देखील पार पडली.
कशाची?
राज्यात देखील जर सरकार हे करत नसेल तर अशा भूमिका व्हाव्यात असं वाटतं.
हे दुर्दैव आहे की अशा संवेदनशील गोष्टीमध्ये राजकारण येते, हेच दुर्दैव आहे. अशा गोष्टीमध्ये त्या लेकीच्या मागे आम्ही सगळ्यांनी आमचे राजकीय मतभेद सोडून बाज त्या मुलीच्या बाजूने आम्ही उभं राहिले पाहिजे. इलेक्शन होत राहतील हो. त्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे, या मुलीबद्दल हे विचार करणार नाही. हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं हे ट्रिपल इंजिनचं सरकार हे फक्त आणि फक्त मताच्या मागे असतं आणि अतिशय असंवेदनशील हे सरकार.
राज्य सरकारने जे खुलासा करणारं शाळेला पत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की तेरा ते पंधरा या तारखेच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. मात्र शाळेने हे संपूर्ण प्रकरण लपवलं आणि ही घटना उघडकीस आलेली नाहीये. एकंदरीत शाळेचा बेजबाबदारपणा देखील या ठिकाणी पाहायला मिळतोय. केवळ अधिकाऱ्यांची बदली करणं इतपत हे प्रकरण मला योग्य वाटतंय का?
नुसत्या बदल्या करून प्रश्न सुटत नाही तो. त्याचं उत्तर गृहमंत्री आणि शिक्षण मंत्री या दोघांना द्यावं लागेल. कारण का गृह मंत्रालय काय करते आणि शिक्षण मंत्रालय काय करते, दोन सगळ्या ठिकाणी सातत्याने गृहमंत्र्यांचं फेलियर हे आपल्याला संपूर्ण राज्यात दिसतंय. मग पॉर्शची पुण्याची केस असू दे, वाढणारे महाराष्ट्रातले ड्रग्ज असू दे, किंवा हफ्त्यांच्या ज्या गोष्टी आज येत आहेत सगळीकडून त्या कानावर, किंवा महिलांवर होणारे अत्याचार, याला जबाबदार कोण आहे? तर गृहमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. मी अपेक्षा करते की गृहमंत्र्यांनी, अजून मी तरी गृहमंत्र्यांचं स्टेटमेंट नाही पाहिलेलं, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केलं, पण या राज्याचे गृहमंत्री आहेत कुठे? मग हे गृहमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे, किंवा मग महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री आणि शिक्षण मंत्री या दोघांचाही राजीनामा घेतला पाहिजे. नुसता अधिकाऱ्यांच्या बदल्या करून हा प्रश्न सुटणार नाहीये. The buck stops at मंत्रालय. मंत्री महोदय काय करतायत?
मैम, हिंदी में जानना चाहेंगे जिस प्रकार हो हो मैम,
एक मिनिट, मराठी पुरा होणे तो. झालं मराठी पूर्ण?
ताई, एक वेगळा विषय ताई, काल रक्षाबंधनाचा दिवस होता आणि तुमचं रक्षाबंधन यंदा अजित पवारांसोबत झालेलं नाही, काय भावना होती?
नाही, माझे कुठलेच म्हणजे पवार किंवा शिंदे, माझ्या आईचं माहेर शिंदे आडनाव आहे, त्यामुळे शिंदे आणि पवार काल कुठलेच शिंदे किंवा पवार बंधू मला काल भेटले नाही. याचं कारण माझा आधीचा नियोजित दौरा हा नाशिकचा आधीच ठरलेला होता पक्षासाठी, आणि अर्थातच आपले महाराष्ट्राचे छत्रपतीचे संस्कार आहेत की आधी लग्न कोंढाण्याचं, त्यामुळे अर्थातच आधी आम्ही सगळ्या ज्या जबाबदाऱ्या आहेत पक्षाच्या त्या पूर्ण केल्या. कांद्याचा शेतकरी, दुधाचा शेतकरी, सोयाबीन आणि कपासीचा शेतकरी हा प्रचंड अडचणीत आहे आणि केंद्र सरकार आणि महाराष्ट्राचं सरकार हे जे शेतकरी विरोधी सरकार आहे त्यांनी म्हणजे मला तर वाटते कट कारस्थानच केलंय की जो अन्नदाता आहे त्या अन्नदात्याचं कंबरडं मोडण्याचं पाप महाराष्ट्राचं आणि केंद्र सरकार करतंय. मी जेव्हा नाशिक, जळगाव, धुळे त्या संपूर्ण भागाच्या दौऱ्यात होते, कपास, सोयाबीन आणि कांदा आणि दूध या सगळ्याचे शेतकरी अतिशय हतबल झालेत, प्रचंड आर्थिक अडचणीत ते सगळे आहेत. त्यांना तिकडे इन्शुरन्सचे पैसे मिळत नाहीये, पीक विमा हा त्या कुठल्याच जिल्ह्यांमध्ये मिळत नाहीये, त्यामुळे प्रचंड अडचणीत आज शेतकरी आलेला आहे. त्यामुळे त्या कामात गेले अनेक दिवस मी व्यस्त होते. आजही मी फक्त काँग्रेसचा हा कार्यक्रम आहे तेवढ्याच काही तासांसाठी मुंबईला आले. मी आता काँग्रेसचा कार्यक्रम झाल्यावर मी लगेच पुन्हा बारामती लोकसभा मतदारसंघात काही कार्यक्रम ठरले त्याच्यासाठी निघणार.
दादा दादा असं काल म्हणाले होते.
ताई, ज्या नवाब मलिकांना विरोध देवेंद्र फडणवीसांनी पत्राद्वारे हिवाळी अधिवेशनामध्ये केलेला होता आणि आता तेच नवाब मलिक अजित पवारांच्या सोबत एकाच मंचावर एकाच गाडीतून फिरताना पाहायला मिळतात. कुठेतरी अजित पवारांनी नवाब मलिकांना स्वीकारलंय महायुतीमध्ये.
ह्याचं प्रश्नाचं उत्तर तुम्ही देवेंद्र फडणवीसांना विचारलं पाहिजे, कारण का जेव्हा त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी किंवा या सगळ्या सरकारनी नवाबभाईंना दूर केलं होतं तेव्हा supriya sule कधीही ओपनली मी नवाबभाईंच्या घरी जायची, मग हॉस्पिटलमध्ये असू दे, जेलमध्ये असू दे, कोर्टात असू दे, मग भुजबळ साहेब असतील, संजय राऊत साहेब असतील, देशमुख साहेब असतील किंवा नवाबभाई असतील, ज्यांच्या ज्यांच्यावर या सरकारने कुठलीही ऍक्शन घेतली तेव्हा कोर्टात, जेलमध्ये किंवा ते हॉस्पिटलमध्ये असताना supriya sule नेहमी माझी नाती इलेक्शनची किंवा मतांची नसतात, माझी नाती ही प्रेमाची आणि विश्वासाचीच असतात. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देवेंद्र फडणवीसांना विचारायला लागेल, कारण का त्या कुटुंबावर जो अन्याय झाला, ज्या पद्धतीने नवाबभाईंवर यांनी हल्ले केले, त्यांना जेल दिली, त्यांचं कुटुंब कशातून गेले हे मी स्वतः जव-, फार जवळून पाहिलेलं आहे.
मागच्या चार पाच दिवसांमध्ये जर पाहिलं तर नवाब मलिक आणि अजितदादा हे सातत्याने समोर येत होते. महिना दीड महिन्यापूर्वी राष्ट्रवादीच्या बैठकीला नवाब मलिक उपस्थित होते. मात्र भाजपनं कुठल्याच प्रकारे या सगळ्या विषयासंदर्भात आवाज उठवला नाही. कुठेतरी भाजपनं माफी मागितली पाहिजे का असं तुम्हाला वाटतं का? कारण
अर्थातच भारतीय जनता पक्षांनी एक तर ठरवलं पाहिजे भ्रष्टाचारी कोण आणि नाही. म्हणजे नवाबभाईंवर तर टोकाची लाईन घेतली होती देवेंद्र फडणवीसांनी, मी म्हणूही शकत नाही ते शब्द. जेव्हा नवाबभाईंबद्दल टोकाची लाईन देवेंद्र फडणवीसांनी घेतली होती तेव्हा नवाबभाईंच्या बाजूनी मी स्वतः बोलले सगळ्या माध्यमांची, कोणी बोलायला तयार नव्हतं, पण मी बोलले होते, कारण का माझा नवाबभाईंवर प्रचंड विश्वास होता. माझी नाती काय फक्त मतांनी होत नाही, नाती अशी असतात ती जेव्हा माणूस अडचणीत असतो त्याच्याबरोबर जेव्हा आपण उभं राहतो त्याला खरं नातं म्हणतात. आणि त्याच्यामुळे माझ्यावर जे माझ्या आईनी आणि कुटुंबानी संस्कार केलेले आहेत तेव्हा माझा अंतरात्मा मला सांगत होता की नवाबभाई अडचणीत आहेत सुप्रिया, ही वेळ आहे त्यांच्यावर उभं राहायची. आणि त्यांनी कुठलाही राजकीय निर्णय घेतला तर माझ्या अंतरात्मानी माझे संस्कार जे आहेत त्याच्या त्यांच्या अडचणीच्या काळात मी त्यांच्याबरोबर उभी राहू शकले, हे माझं भाग्य.
अजितदादा काल असं म्हणाले होते की जर सुप्रियाताई मुंबईत असेल तर शंभर टक्के रक्षाबंधनाचा सण साजरा करायला मी जाईल. काही काल फोन आला होता, काही बोलणं झालं होतं तुमचं दादांसोबत?
नाही, माझं काही नाही. मी आ, आ, म्हणजे इलेक्शनच्या ते काळामध्ये त्याच्या आधी त्यांना अनेक वेळा व्हॉट्सअप वगैरे केलेले आहेत, फोनही करायचा प्रयत्न केला होता, पण त्यांनी ना माझा फोन घेतला ना माझ्या व्हॉट्सअपला उत्तर दिलेलं आहे. त्याच्यामुळे कदाचित त्यांना बोलायचं नसेल, असं फोर्स थोडी आपण करू शकतो कुणाला तरी.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे, badlapur की घटना जिस प्रकार से दो बच्चियों के साथ, जो स्कूल की छोटी बच्चा तीन से चार साल, उनके साथ गलत व्यवहार होता है, पूरी घटना को आप किस तरह देख रहे हैं?
जी.
हालांकि
नहीं, ये मिसमैनेजमेंट है सरकार का. महाराष्ट्र की सरकार क्या कर रही है? महाराष्ट्र की पुलिस इस देश की सबसे अच्छी पुलिस यंत्रणा है, लेकिन जिस तरह से महिलाओं की पे अत्याचार हो, कोयता गैंग हो, आप देखिए क्राइम इस राज्य में बढ़ता जा रहा है और क्राइम की जिम्मेदारी किसी होम मिनिस्ट्री पे है. तो महाराष्ट्र की होम मिनिस्ट्री और एजुकेशन मिनिस्ट्री दोनों को जवाब देना पड़ेगा. और मेरी मुख्यमंत्री जी से सवाल है, मैंने उनका स्टेटमेंट देखा, लेकिन उनके गृह मंत्री कहाँ है? मैंने उनका तो स्टेटमेंट आपकी कि, किसी भी चैनल पे नहीं दिया.
ताई, जिस प्रकार से बात करें महाराष्ट्र में या पुणे या जिस प्रकार से मुंबई के इर्द गिर्द इलाके में आए दिन इस प्रकार की घटना गए महिला के साथ, क्या लॉ एंड ऑर्डर फेलियर है ताई?
नहीं, हर महाराष्ट्र में हो रहे हैं, बिल्कुल लॉ एंड ऑर्डर फेलियर है. मैं कब से कह रही हूँ, जब जब देवेंद्र जी होम मिनिस्टर होते हैं हमेशा लॉ एंड ऑर्डर का फेलियर होता है. आप देख रहे हैं पिछले हफ्ते भी जलगांव में जो घटना हुई, धुले में जो घटना हुई, नासिक में जो घटना हुई, कौन है इसके जिम्मेदार? आप पता करिए, आप ही के चैनल ने दिखाया था. तो पिछले हफ्ते जो घटना हुई, फिर मराठवाड़ा के कई इलाकों में घटना हुई है, उसके बाद ये महिलाओं का इश्यू है, उसके बाद पूना डिस्ट्रिक्ट में होता है। हमेशा हर हफ्ते दस दिन महाराष्ट्र में ऐसी घटना क्यों होती है? इसकी जिम्मेदार कौन है? तो गृह मंत्रालय और उसका इंटेलिजेंस है. फिर इस राज्य का इंटेलिजेंस फेल है पूरा.
नहीं, आप मांग करेंगे देवेंद्र फडणवीस इस्तीफा दे जिस प्रकार से लापरवाही?
नो नो मैं तो, मैं तो पहले भी मांग कर चुकी हूँ कि इस मामले में जिस तरह से कंप्लेन की गई, नहीं ली गई, स्कूल को बोला गया लेकिन उसका फॉलोअप नहीं किया, इस राज्य के जो एजुकेशन मिनिस्टर है, शिक्षा मंत्री और गृह मंत्री माननीय मुख्यमंत्री जी ने उनका इस्तीफा लेना चाहिए.
नहीं, आपको लगता नहीं जिस प्रकार से स्कूल के खिलाफ कार्रवाई की गई, जैसे कि वहाँ के चार प्रिंसिपल हो, दो टीचर है और एक दो लोगों को लोगों टोटल चार लोगों को सस्पेंड किया गया और इस पुलिस स्टेशन के अधिकारी को ट्रांसफर किया, क्या ये कार्रवाई सच में आपको लगता है कि और आगे करना
कि ट्रांसफर और बदली करके नहीं हो, एक पूरा मैसेज जाना चाहिए इस राज्य में कि there is zero tolerance against any crime and specially about women and children. बच्चे हैं हमारे, हम अब अगर बच्चों को ये प्रोटेक्ट नहीं कर पा रही है सरकार तो किस हक से ये सरकार में बैठे हुए आज मंत्रालय में? जो जो घटना हुई सबको पता था, हफ्ते भर के पहले स्कूल ने बताया था, तो फॉलोअप नहीं करना चाहिए उसका? और उसके बाद पुलिस थाने में जाने में घूमते रहे वो पेरेंट्स, उनके उनके माँ और पिताजी घूमते रहे बारह बारह अठारह घंटे, किसी ने उनकी कंप्लेन तक नहीं ली. कौन है इसमें जिम्मेदार? ये सरकार है, क्योंकि ये सरकार घर तोड़ो, पार्टियां तोड़ो, E D, C B I, income tax इसमें इतनी व्यस्त है कि उनको इस, इस जो संवेदनशील मामले इसके लिए और सरकार चलाने के लिए वक्त ही नहीं है.
तो इससे अलग दूसरा सवाल जानना चाहिए, अजीत पवार जिस प्रकार से मुंबई में है, सामान्य यात्रा निकाल रहे हैं, कल हमने देखा अणुशक्ति नगर में नवाब मलिक के साथ स्टेज सजा की, हालांकि एक समय था जहां बीजेपी इसका विरोध कर रही थी, क्या आपको लगता है बीजेपी अब सामने आना चाहिए और जो आरोप लगा रही थी उसके लिए माफी मांगना चाहिए बीजेपी?
नहीं, आपने ये सवाल मुझे नहीं, देवेंद्र फडणवीस जी को पूछना चाहिए कि जिस तरह नवाब भाई के खिलाफ, और सिर्फ नवाब भाई के खिलाफ क्यों, डर्टी डजन, ये मेरा शब्द नहीं था. भ्रष्टाचार के आरोप बीजेपी करती रहती है कश्मीर टू कन्याकुमारी, और जब भ्रष्टाचारी अगर डर जाए तो उसको पार्टी में लेके उसको मंत्री बनाती है. तो भ्रष्टाचार आज कौन कर रहा है ये तो दूध का दूध पानी का पानी, देश जानता है कि सबसे ज्यादा भ्रष्टाचार और आज किसके साथ है या कौन कर रहा है, तो वो भारतीय जनता पार्टी है, ऐसे लोग कहने लगे.
नहीं, और नहीं, एक आखिरी सवाल जानना चाहिए अजीत पवार को लेकर, कल हमने देखा रक्षाबंधन था, आप हमेशा हर साल अजीत पवार दादा को रक्षाबंधन रखा और राखी बांधते थे, लेकिन कल ऐसा मौका है जहाँ पहली बार नहीं बांध पाई अजीत, ओके पिछली बार नहीं बांध पाई, लेकिन क्या था इस मामले इस बात को लेकर आपसे कहीं ना दुख है कि आप नहीं बांध पाए, क्या आप अजीत दादा से बातचीत करने की कोशिश की, अजीत दादा ने कोई फोन किया
पहली नहीं, पिछले साल भी नहीं आए थे वहां. नहीं, देखिए, एक एक बहन का दुख सिर्फ एक बहन जानती है, और हमारे जो संस्कार है ना, वो महिला मन में दुख रखती है, वो टीवी चैनल पे दुख नहीं बोलती.
जी, तो बातचीत हो पाई ताई कुछ दादा से?
मेरी कल किसी से भी बात नहीं हुई, मेरे किसी के भाई, कौन से भी भाई से कल बात नहीं हो पाई, क्योंकि मैं नासिक में थी, बड़ी व्यस्त थी पूरा दिन भर. लेकिन मेरी सारी भाभियां और मेरी बहनों, उन सब ने कल वो सारी पूना में साथ में हमारा फैमिली गेट टुगेदर था, लेकिन मैं नासिक के दौरे पे थी जो पहले डिसाइड हुआ था, इसलिए मैं जा नहीं पाई. लेकिन आ, मेरे बाकी के परिवार के सारे लोग कल पूना में मिले.
धन्यवाद.
ताई, महेंद्र थोरवे जे महायुतीचे शिंदे गटाचे आमदार आहेत, त्यांनी सुनील तटकरे यांच्यावरती टीका केली आहे की त्यांचं विश्वास राष्ट्रवादीचं नेतृत्व हे विश्वासघातकी म्हणून सातत्याने ते आरोप करतात. तर महायुतीमध्येच अनबन आहेत का?
अरे बापरे, असं म्हणाले ते? एक तर भारतीय जनता पक्षाचे लोक हे सारखेच धमक्या देत आहेत. कालच मी एक भाषण ऐकलं, त्याच्यात तुमच्याच चॅनलवर पाहिलं, त्याच्यात एक आमदार असं म्हणाले की तुम्हाला जर ही स्कीम आणि पंधराशे रुपये हवे असतील तर देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री झाले पाहिजेत. जर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री नाही झाले तर पंधराशे रुपये मिळणार नाहीत. आता ही धमकी म्हणजे पंधराशे रुपये आम्ही काय मागायला आलो नव्हतो तुमच्या दारात, तुम्ही आमच्या दारात आले आणि वर तुमची धमकी द्यायची की देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री नाही केलं तर पंधराशे रुपये देणार नाहीत. हा कुठला कायदा? ही धमकी आहे. आणि हा पहिला नाही, तिसरी धमकी आहे. पहिली धमकी त्या मला वाटतं अमरावतीमधून आली, दुसरी धमकी कुठून आली, सातारा का कुठून आली, आणि तिसरी आता ही धमकी की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री नाही झाले तर तुमचे पैसे बंद होतील. बंद करून तर दाखवा, आम्ही दाखवतो मुख्यमंत्री बदलून तुम्हाला, बघू कोण थांबवतं. या राज्यातल्या एकाही महिलेचे पंधराशे रुपये हे बंद होणार नाहीत. आमचं सरकार आल्यावर तुमचा मान सन्मान वाढवू, पैसेही वाढवू. जसं राऊत साहेब म्हणाले की आम्ही पैसेही वाढवू, हा महाविकास आघाडीचा निर्णय आहे. आणि त्याचबरोबर प्रत्येक महिलाचा मान सन्मान आणि सुरक्षितता करायची नैतिक जबाबदारी ही महाविकास आघाडीच्या सरकारची असेल. हा शब्द मी प्रत्येक महिलेला आणि कुटुंबाला देते.
सुनील तटकरेंचं नेतृत्व विश्वासघातकी आहे असं महेंद्र थोरवे.
बघा, महेंद्र थोरवे काय म्हणाले किंवा हा सगळे विषय किंवा तो काळे झेंडे दाखवायचा जो विषय तुम्ही सगळे म्हणताय की अजित पवारांना काळे झेंडे दाखवायचा, आर एस एस नी जे अजित पवारांच्या विरोधात लिहिलेली पत्र असतील किंवा जे थोरवे म्हणाले ते, या सगळ्या या प्रश्नाची उत्तरं मी कशी देणार? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही भारतीय जनता पक्षाला विचारली पाहिजे. कारण का नवाबभाईंच्या विरोधात भारतीय जनता पक्ष बोलली, डर्टी डझनचा जो भ्रष्टाचार आहे ते भारतीय जनता पक्ष म्हणले, थोरवे आता जे सुनील तटकरे यांच्या विरोधात बोलतायत तो त्यांचा आघाडीचा प्रश्न, आणि अजित पवारांनी जे काळे झेंडे दाखवले तो पण भारतीय जनता पक्ष. तर भारतीय जनता पक्ष सगळ्या मित्र पक्षांना काय करते हे देशात मी पाहिलेलं आहे, त्याची सुरुवात कदाचित महाराष्ट्रात असू शकेल.
लॅटरल एंट्रीद्वारे जे युपीएससीच्या जागा भरण्याचा केंद्र सरकारचं सुरू होतं, अखेर तो नियम रद्द केला, तो तो विषयच रद्द केला.
अर्थातच, कारण का आम्ही सगळे त्याच्या मागे प्रचंड ताकदीने त्याच्या विरोधात बोललो आम्ही, कारण का ती जी नोकऱ्या होत्या त्या चुकीच्या पद्धतीनेच होत्या.
ती जाहिरात आलेली चुकी आणि त्याच्यातून आरक्षण नष्ट करण्याचं पाप हे सरकार करतंय. म्हणून आम्ही म्हणतो किंवा आदरणीय पवार साहेब जे म्हणतात की हे जे सरकार आहे, जो संविधान आज अडचणीत आहे, ते पूर्णपणे अडचणीच्या बाहेर पडलेलं नाही. असेच हे उद्योग जेव्हा हे सरकार करतात, पुन्हा पुन्हा ते दाखवतं की केंद्र सरकार हे संविधान बदलण्याचा कट कारस्थान त्यांचं अजून थांबलेलं नाही. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना अतिशय सतर्क राहावं लागेल, कारण का संविधान बदलायचा जो विचार भारतीय जनता पक्षाच्या मनात आहे आणि पोटात आहे, तो कधी कधी येतोच बघा बाहेर. त्याच्यामुळे सत्याचाच विजय होतो. सत्य शेवटी पोटातलं हे ओठात येतच.
ताई, हिंदी में जानना चाहिए, लेटर द्वारा जिस प्रकार से सरकार इनको लगातार कर रही थी, लेकिन अब इसको सस्पेंड कर दिया गया।
नहीं नहीं, करना ही था, ये संविधान के खिलाफ था इस देश के. तो जिस तरह से वो नौकरी आ रही थी, हम सब ने ट्वीट किया, खत लिखे और उनको चेतावनी दी कि अगर आप ऐसा नहीं करेंगे, क्योंकि ये संविधान खतरे में आ रहा था, आरक्षण को खत्म करने का पाप ये केंद्र सरकार कर रही थी और उसके खिलाफ हम पूरी ताकत से लड़ेंगे.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.